ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली भागात उभारल्या जाणाऱ्या मेट्रो कार शेडचा शेतकऱ्यांनी विरोध केलाय. कल्याण तळोजा बारा या मेट्रो रेल्वेच्या कामाला सुरुवात झाली आहे. मेट्रोच्या कामाकरिता सोनारपाडा, उंबार्ली रोड, माणगाव परिसरातील जागा राज्य सरकारने एम एम आर डी एला वर्ग केली आहे. त्या ठिकाणी जागा सर्वेक्षणाकरिता एम एम आर डी एचे सर्वेअर कल्याण तहसीलदार आले होते. मात्र शेतकऱ्यांनी जागेच्या सर्वेक्षणास तीव्र विरोध केला. पण सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात सर्वेक्षण सुरू ठेवलं. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदारांना घेराव घालत विरोध केला. गावकऱ्यांना भूसंपादनाच्या वेळी विचारात घेतलं नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
घेराव घातलाय तुम्ही या ठिकाणी, नेमकं काय मागण्या होत्या तुमच्या?
नाही, विषय बघा, सरकारी जमिनीवर ही गायरान जमीन आहे. ह्या गायरान जमिनीवर गावाला गावाल्यांचा प्रथम अधिकार असतो. ब्रिटिशांनी ही जमीन तात्कालीन गावांची गुरांची संख्या त्या आधारावर ही जमीन गुरचरण ही भाव सर्व टोटल सव्वीस एकर ठेवलेली होती. आता स आत्ताच्या या सरकार सरकारने जो हायकोर्टात जनयाचिका क्रमांक दोन हजार बावीसमध्ये असा निर्णय झालेला आहे का डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात सर्व गुडचरणी आणि गायरान जमीन हे निष्कासित बांधकाम करावे असे आदेश दिले गेलेले आहेत. त्याच आदेशाचा आधार घेऊन आज हे वैशम ठाकूर इथे राहतं घर इथे डिमोलिशन करत आहे. हे बेकायदेशीर आहे. का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाकीचे अतिक्रमण आहेत, कल्याण तालुक्यामध्ये हजारो हेक्टर जमिनीवर आज अतिक्रमण बांधकाम आहेत, त्या त्यांना नोटीसही काढल्या गेलेल्या नाहीत. फक्त ही जमीन त्या मेट्रो मेट्रोसाठी M M M R D मेट्रोसाठी ही कास्टिंग शेड, वृक्षारोपण, लेबर कॅम्प आणि आर सी सी उभारणी यासाठी दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या मुदतीत भाडेपट्टा दिली गेलेली आहे. पण ती देताना ग्रामस्थांना कोणाला विश्वास घेतला गेलेला नाही. का ग्रामस्थांच्या पुढच्या गरजा, उद्या कुटुंबाची वाढती लोकसंख्या, मग आम्हाला उद्या गावठाण नुसार झालेलं नाही स्वातंत्र्यानंतर, आमच्या उद्या वाढलेल्या कुटुंबाने वाढत्या कुटुंबाचे आमचा राहण्याची व्यवस्था ह्याच ह्याच भूखंड होणार आहे. म्हणून आज जे अतिक्रमण अतिक्रमण ठरवून जे तोडफोड करतात, ज्या तहसीलदारांनी जे आदेश दिले आणि त्यांची जी भाषा आहे ती भाषा ही लोकशाहीला धरून भाषा त्यांनी केली गेलेली नाही.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.